गोविंद गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. सुंदर टाळ्या वाजवायच्या प्रेक्षकांनी. सुंदर सुंदर. जय श्रीराम, जय श्रीराम. खाली घ्या थोडी.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाईटवाल्याला विनंती आहे, समोर शार्पी बंद करायचं आहे, डोळ्यावर उजेड येतो.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. पंढरपूरचंच हे आपलं संकल्प प्रतिष्ठान, त्या संकल्पानं संकल्प केला की पंढरपूर शहरातील प्रत्येक हंडी ही संकल्प प्रतिष्ठानच फोडल आणि आरंभ प्रतिष्ठान त्या पद्धतीनं मनात आरंभ केला की ह्या चोपड्यात फक्त आरंभ प्रतिष्ठानच मोठ्या दिमागात, मोठ्या अभिमानानं आणि पंढरपूरकरांच्या मनातील पंढरपूरकरांचं प्रेम ज्या पद्धतीने साजरं व्हावं, पंढरपूरकरांच्या स्वप्नातील हे आरंभ प्रतिष्ठान ज्या पद्धतीने फोडलेलं आहे. बोला पुंडलिक देव.
वो ही जिसमें है दम, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझमें है दम तो मट्टी को बोल।
ज्ञानदेव तुकाराम.
गांधी रोड मित्रमंडळाने चालू. गांधी रोड मित्रमंडळाने थर लावून घ्यायचा आहे. गांधी रोड मित्रमंडळाचे प्रयत्न चालू आहे. एक नावाजलेलं मंडळ आहे दहीहंडी फोडण्याबाबतीत गांधी रोड मित्रमंडळ पंढरपूर. विरोध पक्ष नेता सुधीर धोत्रे मित्रमंडळ व पद्मावती तरुण मंडळाचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. हॅलो, या समोरच्या बॅरिगेटवरला कोणी उभरू नका, खाली बसा. बघा तुमच्या मागे बी कोणतरी आहे, प्रत्येकाला सहकार्य करा, खाली बसा, उभारू नका. चला, गांधी रोड मित्र मंडळाचा अतिशय सुंदर असा थर या ठिकाणी लावताना गांधी रोड मित्र मंडळ. वा, परदेशी सलामी द्या, अंदाज घेऊ, दहीहंडी खाली करूया. त्याच्यानंतर गांधी रोड मित्र मंडळाला चान्स दिला जाईल, त्याच्यानंतर बालाजी बनपट्टे मित्र मंडळाला चान्स दिला जाईल, त्याच्यानंतर विरोध पक्ष नेता सुधीर धोत्रे व पद्मावती गणेश उत्सव तरुण मंडळाला या ठिकाणी चान्स दिला जाईल. वा, 1 2 3, अरे बाप रे वा, काय सलाम आहे तुम्हाला गांधी रोड मित्र मंडळानो. टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक केलं पाहिजे गांधी रोड मित्र मंडळाचं. वा रे वा वा, दमान दमान गडबड. थोडीशी दहीहंडी खाली घ्यायची आहे, थोडीशी खाली घ्यायची आहे. विकी स्वतः थांबल्या तिथे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. हजारो लोक थांबले दहीहंडी उत्सव बघण्यासाठी. खाली घ्या पडली स्क्रीन, खाली घ्या, खाली घ्या लवकर स्क्रीनवाला, खाली घ्या स्क्रीनवाला, घे खाली. वा दमन पडला दुसरा, खाली घे, खाली घ्या, खाली घ्या ट्रेन, खाली घ्या पटापटा. दहीहंडी खाली घ्यायची. ट्रेन ड्रायव्हर दहीहंडी खाली घ्या, घ्या पटकन खाली. जो मुलगा वरती चढलाय ट्रेन ड्रायव्हर खाली घ्या, घ्या पटकन खाली.
चला. छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! बक्षीस यांच्या व्यक्ती दिले जाईल. बालाजी बनपट्टे यांचं मनापासून धन्यवाद. बालाजी दादा, आपले मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला, सदस्य जावा, जावा लवकर. आणि सर्वांचे या ठिकाणी पंढरपूरचे DYSP Ghodke साहेब, PI Ghodke साहेब, DYSP Bhosale साहेब, वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी, DB स्टॉपचे सर्व कर्मचारी व संपूर्ण
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव!